आपण पाहताय दहाचा मेगा बुलेटिन. कोण होणार महाराष्ट्राचा मुख्यमंत्री यावर आता गरमागरम चर्चा सुरू झाल्या आहेत. अब की बार मोदी सरकारचा दणदणीत करिश्मा लोकसभा निवडणुकात दिसल्यानंतर आता राष्ट्रवादीनेही अब की बार शरद पवार असा सूर लावायला सुरुवात केली आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादी ही अस्वस्थ आहे. राष्ट्रवादीचे कार्यकर्ते हतबल आहेत आणि आता थेट शरद पवारांनाच मुख्यमंत्री पदाचे उमेदवार करा अशी त्यांची मागणी आहे. कार्यकर्त्यांच्या सुरात सूर मिसळलाय. शरद पवारच मुख्यमंत्री पदाचे उमेदवार व्हावेत ही कार्यकर्त्यांचीच भावना असल्याचं त्यांनी म्हटलंय.
लोकसभा निवडणुकीत राज्यात राष्ट्रवादीचं पानिपत झालं. पक्षाला जेमतेम चार जागा जिंकता आल्या. या जागांमध्येही पक्षाचं मताधिक्य मोठ्या प्रमाणावर कमी झालं. पक्षाच्या चौदा मंत्र्यांना स्वतःच्या विधानसभा मतदारसंघात आघाडी राखता आली नाही. त्यामुळे विधानसभा निवडणुकीला कसं सामोरं जायचं हा प्रश्न राष्ट्रवादीला भेडसावतोय. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीत पक्षाला तारायचं असेल तर स्वतः शरद पवारांनी पुढे यायला हवं अशी भावना पक्षात बळावू लागली आहे.
कार्यकर्त्यांची तशी मागणी आहे आणि पक्षामध्ये त्या मागणीला जोर, ती मागणी जोर पकडते. शरद पवारांचा अनुभव, शरद पवारांची उंची, शरद पवारांनी महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत केलेलं कार्य, त्यांच्याशी सर्वसामान्यांचं जोडलेलं नातं, त्याचा नक्कीच फायदा होईल.
अजित पवारांचं राज्यात मुख्यमंत्री बनण्याचं स्वप्न लपून राहिलेलं नाही. अनेक नेते आणि कार्यकर्त्यांचीही यापूर्वीच तीच भावना होती. मात्र लोकसभा निवडणुकीतील निकालानं सगळी गणितं बिघडलेली आहेत.
मागच्या सर्व निवडणुकीत आणि भविष्यात येणाऱ्या निवडणुकीच्या संदर्भातल्या सगळ्या चर्चा जवळपास सकाळपासून संध्याकाळपर्यंत बसून ते करतायत आणि कार्यकर्त्यांचं मनोगत समजावून घेतात. त्यात कोणी कार्यकर्त्यांनी वेगळ्या भावना व्यक्त केलेल्या असतील तर त्याच्यावरही योग्य तो निर्णय योग्य स्तरावर होईल.
लोकसभा निवडणुकीत भाजपानं नरेंद्र मोदींना पंतप्रधान पदाचे उमेदवार जाहीर करून त्यांच्या नावानं मतं मागितली होती. लोकांनी मोदींच्या नावानं भाजपला भरभरून मतदान केलं. तोच फॉर्म्युला राष्ट्रवादी काँग्रेसला राज्यात राबवायचा आहे. त्यासाठी शरद पवार यांच्याशिवाय पर्याय नाही अशी भावना पक्षात वाढू लागली आहे.
गुजरातच्या विकासात मुख्यमंत्री म्हणून नरेंद्र मोदींचा वाटा मोठा आहे. तसाच वाटा राज्याच्या विकासात शरद पवारांनी यापूर्वी बजावलाय. त्यामुळेच विधानसभा निवडणुकीत पराभव समोर दिसत असताना शरद पवारांनी राज्याचं नेतृत्व हाती घ्यावं असा आग्रह राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि कार्यकर्ते करतायत. मात्र शरद पवार या आग्रहाला किती पाठिंबा देतात, शरद पवार या संदर्भात काय भूमिका घेतात यावरच या संदर्भातला निर्णय अवलंबून असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट हरीश सावंतसह दीपक भातुसे, झी मीडिया, मुंबई.
दरम्यान शरद पवारांना मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार करा ही मागणी आताच का पुढे आली आहे, त्या कारणांवर एक नजर टाकूया.